नमस्कार, Vaishali's recipe marathi तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते आणि नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. आज आपण पाहणार आहोत chanyachi usal. Panchami जवळ येत आहे आणि आपल्याला नऊ कन्येचं जेवण बनवायचं असतं. तर नऊ कन्येच्या जेवणासाठी आपण शिरा, चण्याचं उसळ, मसाले भात, कढी, पुऱ्या असा बेत करत असतो. तर तेच चण्याचं उसळ अगदी कमी वेळामध्ये मसाल्याचं वाटण न बनवता, कुठलंही मसाला भाजण्याचं टेन्शन न घेता मसालेदार चणा कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असे हे चणे तयार करण्यासाठी आपण इथे पहिल्यांदा रात्रभर हे चणे भिजवून घेतले. एक कप भरून चणे रात्रभर भिजवून घेतले. आता हे चणे आपल्याला कुकरमधून वाफवून घ्यायचे. तर सर्वात अगोदर मी हे चणे दोन पाण्याने धुवून घेते आणि कुकरमधून तीन शिट्ट्या मोठ्या गॅसवरती आणि एक शिट्टी लहान गॅसवरती काढून पूर्णपणे हे चणे वाफवून घेते. चणे शिजत आहे तेथपर्यंत आपण इथे तयारी करून घेऊ. तर सर्वात अगोदर मी इथे घेतला एक मोठा कांदा आणि हा मोठा कांदा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे, कारण आज आपण जे चणे चणे बनवणार आहोत ना त्यासाठी वाटण बनवणार नाही आहोत. आणि हा कांदा आपण इथे बारीक कापून घेऊ. अशा पद्धतीने छान बारीक असा कांदा आपल्याला इथे कापून घ्यायचा आहे. आता हा अर्धा कांदा सुद्धा मी इथे बारीक कापून घेते. कांदा कापून झालेला आणि बाकीची तयारी सुद्धा संपूर्ण झालेली आहे. चला तर मग आता आपण भाजी फोडणी घालूया. त्यापूर्वी आपण चणे चेक करून घेऊ. तर हे बघा, कुकर उघडून मी चणे काढून घेतले आणि तुम्ही बघू शकता आपले चणे छान शिजलेले आहेत. अगदी सॉफ्ट चणे आपले इथे शिजलेले आहेत. चला तर मग आता गॅसकडे वळूया. तर गॅसवरती आपण एक जाड बुडाची कढई ठेवून घेतली आणि गॅस सुरू करून घेतला. आता आपल्याला त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर चण्यांना थोडं तेल जास्तच लागतं, त्यामुळे मी मोठ्या चमच्यानी एक चमचा आणि आणखी एक पाव चमचा तेल घालून घेतलं आणि तेल इथे आपण मध्यम तापवून घेतलं. तेल तापलंय, त्यामध्ये आता आपण एक छोटासा कलमीचा तुकडा आणि एक तेजपान घालून घेतलं. त्यानंतर लगेच एक अर्धा चमचा भरून मोहरी घालून घेतली आणि मोहरी इथे मस्त तडतडू द्यायची, म्हणजे आपल्या चण्यांना खूप छान टेस्ट येईल. मोहरी छान तडतडली. आता त्यामध्ये असे दहा ते पंधरा कढीपत्त्याचे पानं घालून घ्यायचे आणि लगेच त्यामध्ये आपण कापून घेतलेला हा कांदा घालून घ्यायचा. गॅसची फ्लेम आपल्याला पूर्णपणे मंद ठेवायची आहे आणि मंद गॅसवरती हा कांदा आपल्याला या तेलामध्ये गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग हलकासा चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता छान गोल्डन रंग आपल्या कांद्याला आलेला आहे. आता त्यामध्ये आपण आलं, लसूण आणि अर्धा चमचा जिऱ्याची पेस्ट करून घेतली ती घालून घेऊ आणि एक मिनिट ही पेस्ट या तेलामध्ये परतवून घेऊ. खूप जास्त मसाले तेलावरती परतवायचे नाहीत, फक्त त्याचा कच्चेपणा आपल्याला दूर करायचा आहे. एक ते दीड मिनिट झालेला आहे आणि आपला लसूण तेलामध्ये परतला गेलेला आहे, त्याचा छान सुगंध सुद्धा सुटलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे कोरडे मसाले. तर सर्वात अगोदर आपण लाल तिखट घालून घेतलं, त्यानंतर काश्मीरी लाल मिरची कलरसाठी घालून घेतली. एक चमचा भरून आपण घालून घेऊ छोले मसाला आणि एक अर्धा चमचा घालून घेऊ धने आणि जिरे पूड. हे सगळं या फोडणीमध्ये परतवून घेऊ.
व्हिडिओच्या सुरुवातीला जे तुम्ही चणे बघितले ते मस्त मसाल्याचं कोटिंग असलेले होते. तर हे मसाल्याचं कोटिंग येण्यासाठी यामध्ये आपल्याला एक सिक्रेट पदार्थ घालून घ्यायचा आहे. तो सिक्रेट पदार्थ कोणता तो आता आपण घालून घेणार आहोत.
एक मिनिट झालेला आहे, सगळे मसाले छान तेलामध्ये परतले गेलेले आहेत. आता यामध्ये आपण एक चमचा भरून चण्याचं बेसन घालून घेतलं. म्हणजे
बेसन घातल्यामुळे व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे चण्यावरती छान मसाल्याचं कोटिंग येईल आणि खायला तर अतिशय अप्रतिम लागतील.
दोन मिनिटं आपण मंद गॅसवरती हे सगळं भाजून घेऊ. हिंगाचे दोन ते तीन खडे घालून घेतले,
परतवून घेतले आणि आता त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत हे वाफवून घेतलेले चणे. चणे वाफवताना आपण थोडं जास्त पाणी घालून घेतो. मी तुम्हाला दाखवलेलंच होतं चण्यांमध्ये भरपूर पाणी होतं, तर त्यामधून एक वाटीभर पाणी मी बाजूला काढून घेतलं, कारण तेवढं पाणी आपल्याला लागत नाही. जर वाटलं तर आपण आणखी नंतर घालू, परंतु आता चणे बुडेल एवढंच पाणी आपण यामध्ये घालून घेतलं. आणि तुम्ही बघता बघू शकता व्हिडिओमध्ये अगदी कमी पाण्यामध्ये आपल्याला चणे घालून घ्यायचे, कारण आपल्याला इथे मसालेवाले सुके चणे बनवायचे आहेत, रश्श्याचे चणे बनवायचे नाही आहेत. रश्श्याचे चणे बनवायचे असेल तर पूर्ण पाणी आपल्याला घालावं लागेल. आता यामध्ये मी चिंच घालून घेतली, त्यामुळे चण्याची चव आणखी वाढते. आणि जर तुम्ही चिंच खात नसाल तर त्याऐवजी एक अर्धा चमचा भरून आमचूर पावडर घातल्या तरीही चालेल. व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता त्यावरती झाकण ठेवून आपण तीन ते चार मिनिटं हे चणे वाफवून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मध्यमच ठेवायची आहे. तीन ते चार मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त कोटिंगवाले मसाल्याचं कोटिंग असणारे चणे इथे तयार झालेले आहे. अगदी परफेक्ट चणे आपले इथे तयार झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण
चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि एक अर्धा चमचा साखर घालून मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपले हे नवरात्रासाठी लागणारे मस्त मसालेदार चणे झालेले आहेत. वाटण न बनवता सुद्धा छान मसाला आपल्या या चण्याला लागलेला आहे.
आता यावरती झाकण ठेवून आपण गॅस बंद करून घेऊ. आणि इथे परफेक्ट वाटण न बनवता मसाल्यावाले चणे तयार झालेले आहेत. त्यासोबत पुरी आणि हलवा खायला तर अगदी अप्रतिम लागते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला भरपूर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.